मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ बोलतायत, थेट जाऊयात.
आणि मी गेल्यानंतर मग तो येतो. असं थोडंसं जरा एकमेकाला जर समजून जर घेतलं आपण तर मला असं वाटतं की हे असे प्रकार घडणार नाही.
पण काल
ठीक आहे, संपला तेवढा विषय संपला.
साहेब, पण कालच्या राड्यानंतर नारायण राणे म्हटले की रात्रीतून घरात घुसून संपवेन वगैरे.
पुढे माझा विषय संपला, मी बोललो, त्याचे उत्तर दिलं तेवढंच आहे.
साहेब, आज अजित पवार गटाकडून याच मुद्द्यावरून ठिकठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे.
मी जर सांगितलं की शांततेनं सगळ्यांनी घेतलं पाहिजे. छत्रपती जे आहेत सगळ्यांनाच प्रेम प्रिय होते, काय सगळ्यांनाच दुःख झालेलं आहे.
पण सत्तेत असताना आपल्यावर ही वेळ काय? अजित पवार गट सत्तेत असतानाच आंदोलन करतायत.
पण ठीक आहे ना, दुःख आहे, त्याने ते जे आहेत दुःख व्यक्त करणार आहे ते.
साहेब, राज्यामध्ये
कुठेतरी आता ही जी तिसरी आघाडीची चर्चा सुरू आहे, अजित पवार गट देखील जाणार का, अशा देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
हां, आता हे तुमच्याकडून आलेल्या बातम्या आहेत त्या कधी कधी आमच्या वाचनात येतात. काय ते आता तुम्ही सांगा की कुठे कसं जाणार आहेत काय, तुम्हाला जास्त माहिती आहे, आम्हाला काही माहिती नाही.
साहेब, महाराजांचा पुतळा कोसळल्यावरती राज्यामध्ये अनेक मोठे पुतळे आहेत वेगवेगळ्या म्हणजे महापुरुषांचे.
संपला विषय.
अशा पुतळ्यांचं ऑडिट किंवा त्यांची पण पाहणी एकदा करायला पाहिजे असं वाटतंय आपल्याला?
नाही, अर्थात जे लोक पुतळे बसवतात, बनवतात आणि बनवणाऱ्यांनी पण बरोबर लक्ष दिलं पाहिजे. तरीसुद्धा ह्या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये शासनाने पूर्वीपासून फार कडक नियम केलेले आहे. तो पुतळा कसा दिसला पाहिजे, तो कसा असला पाहिजे, तो बरोबर आहे का, अनेक त्याच्या जे आहेत ना परवानग्या घ्याव्या लागतात. अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या कला संचलनापासून तर अनेकांच्या परवानग्या असतात. PWD पण असेल, कारण काही चौथरा असेल, कुठे बसवला काय. मला असं वाटतं की हे एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा अशा गोष्टी घडतात. याच्यामध्ये मुळात काहीतरी काही चूक आहे का पुतळा बनवण्यामध्ये, मला कल्पना नाही, पण मी असं ऐकतो. कोण म्हणतं ते नट बोल्ट ते बनवलेले होते, त्याच्यामुळे नट बोल्ट गंजले आणि हवेमध्ये तुटले वगैरे, कुणी काय कुणी काय. पण हे पुतळे बनवण्याचे काय एक विशिष्ट पद्धती असते, त्याचे योग्य प्रकारे वेल्डिंग करणं, हवा किती आहे. आता वल्लभभाई पटेलांचा एवढा मोठा पुतळा बसवला, तिथे पण हवा तर असणारच ना, परंतु सर्व प्रकारचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात.
सरदार.
हवेचा जास्तीत जास्त रूख किती मोठा असेल, काय स्पीड असेल आणि त्याप्रमाणे मजबूतीसाठी काय करायला पाहिजे, त्याचा बेस कसा असला पाहिजे. कुठेतरी गफलत तर झालेली आहे एवढं तर नक्कीच आहे.
साहेब, कविता राऊतने असं म्हटलंय की गेल्या 10 वर्षापासून मी नोकरीसाठी प्रयत्न करते, परंतु मी केवळ आदिवासी आहे, माझ्याकडे कोणी गॉडफादर नाही म्हणून मला डावललं जात आहे.
नाही, गॉडफादर नाही, आम्ही गॉडफादरचे नाही, परंतु त्यांच्यावर आम्ही आमचंसुद्धा जे आहे त्यांच्याबद्दल आस्था आहे, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे. ते काही इथे बोलून दाखवण्यासारखं नाही. पण एवढंच नाही तर किमान 50 वेळा मंत्रिमंडळातसुद्धा आणि इतर ठिकाणाचे पत्र दिलेलं आहे. अगोदर त्यांना जिथे जायचं होतं त्यासाठी जे आहे ते जी काही क्वालिफिकेशन पाहिजे ते नव्हतं, मग ते त्या क्वालिफिकेशन त्यांनी प्राप्त केलं. हां, आणि नंतर त्यांनी परत हे केलं, परत आम्ही त्यांना सांगितलं. मी सारखं भांडत असतो. आता काय ते सरकारनं काय ठरवलं त्यांच्या त्या खात्यानं आणि काय क्रीडा प्रशिक्षक क्रीडा क्षेत्रामधले जे काही क्रीडा खातं जे आहे आमचं युवक आणि क्रीडा खातं, त्याच्यामध्ये त्यांना त्या सगळ्यांना सामावून घ्यायचं काहीतरी ठरलं. मला असं वाटतं की काही लोकांना ते पसंत नाही, त्यांना एक विशिष्टच खातं पाहिजे. आमचे पण प्रयत्न सुरू आहेत, परंतु आहे की काही लोकांना फटदिशी न्याय मिळतो. अगदी ऑलिम्पिकहून आल्याबरोबर किंवा ते एखादं पदक जिंकून आल्याबरोबर मोठे फंडसुद्धा मिळतात आणि सगळंच काय मिळतं. आणि काही लोकांना हे असं रखडत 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 आणि आम्ही सुद्धा लढत असतो. आता काय सांगायचं
साहेब, मुंबई हायवेवर खड्डे आपण बघितले, पण शहरामध्ये पण खूप प्रचंड खड्डे झालेले आहेत. महापालिका न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करतं की खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे, परंतु आजची परिस्थिती आधी सर्वत्र चाळण बघायला मिळते.
म्हणून आता कधी कुठच्या मुंबईला म्हणता की नाशिकला?
नाशिक शहरात.
नाशिक.
नाशिकला आता आयुक्त आहेत त्या महानगरपालिकेत नाही, रजेवर आहे ना.
आहेत रजेवर आहेत.
कसं का रजेवर गेले? ऐन वेळेला असं रजेवर जाणं योग्य नाही, कारण ही वेळ अशी असते की अनेक अडचणी शहरामध्ये उद्भवतात, अगदी रोगराईपासून अनेक. पण ठीक आहे, आता ते त्यांचं डिपार्टमेंट खातं मुख्यमंत्र्याकडेच आहे, ते पाहतो. परंतु याच्यामध्ये जे आहे कारवाई करायला.
तर मंत्री छगन भुजबळ बोलत होते. पुतळा कधीपासून गंजला होता असं म्हटलं जात आहे, मात्र या उभारणीमध्ये काहीतरी चुका झाल्या असतील हे मान्य आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. इतक्या परवानग्यानंतर सुद्धा अशा घटना घडतात यावरती टीका छगन भुजबळांनी केलेली आहे. महाराजांचा पुतळा कोसळला याचं सगळ्यांना दुःख झालंय असंही छगन भुजबळ यांनी म्हटलंय.